नमस्कार, मी रंजना बिडकर Krushi Pradhan TVच्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करते. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पूर्व विदर्भातील भंडारा जिल्हा हा धान उत्पादक जिल्हा म्हणून ओळख असली तरी आज धानातून मिळणारा किरकोळ नफा पाहता आता येथील शेतकरी विविध पालेभाज्या पिकाकडे वळलेले दिसत आहे. अशाच प्रकारे आपल्या शेतात महत्त्वपूर्ण बदल घडवीत मोहाडी तालुक्यातील निलज खुर्द या गावातील भगवान आगाशे हे अल्पभूधारक शेतकरी असून त्यांच्याकडे अवघी 1 एकर शेती असून त्यांनी कारल्याचे पीक घेत अवघ्या काही महिन्यातच लाखोचं उत्पन्न कमविलेलं दिसत आहे.
याच्या आधी आम्ही ऊस लावत होतो. ऊसामध्ये तितका प्रॉफिट काही मिळाला नाही. मग विचार केला आम्ही आपण पालेभाज्या किंवा फळभाज्या ह्या घ्यावा. त्याच्यानंतर आम्ही वांगे आणि मिरची लावली. त्याच्यातही तितकासा उत्पन्न मनासारखा उत्पन्न नाही मिळाला. त्याच्यामुळे आणखी बदल करावा असा मनात आला आणि मग कारल्यावर कारल्याची शेती मागच्या वर्षी आम्ही केली. त्याच्यात बऱ्यापैकी उत्पन्न आम्हाला मिळाला आणि त्याहीपेक्षा आपल्याला चांगला उत्पन्न मिळायला पाहिजे अशी कृषी विभागाची ज्या चर्चा होत्या की ड्रीप पद्धतीने आपल्याला चांगल्या पद्धतीनं उत्पन्न मिळू शकते, म्हणून आम्ही ड्रीप पद्धती करून आता त्याच्यामध्ये 1 लाख रुपयाचा खर्च आला आतापर्यंत आणि अपेक्षित उत्पन्न 3 लाखाचं आहे.
यासाठी त्यांनी कृषी विभागाचे मार्गदर्शन घेत ड्रीप व मल्चिंगचा उपयोग करीत कारल्याचे पीक घेतले. त्यासाठी त्यांनी पैशाची जुळवाजुळव करत जिल्हा बँकेकडून कर्ज सुद्धा काढले. कारल्याचे पीक हे 3 महिन्याचे असल्यामुळे 45 दिवसातच पीक यायला सुरुवात झाली. तर आगाशे यांनी केलेल्या पहिल्याच तोड्यात चांगलाच फायदा घेत तब्बल 50 ते 55 हजार रुपयाचे उत्पन्न हातात आले. शिवाय पिकावर कीड नियंत्रणासाठी सुद्धा त्यांनी ड्रीपच्या माध्यमातून विविध औषधे दिली. एकंदरीत अल्प कालावधीतच तज्ज्ञांच्या सल्ल्याने आज या अल्पभूधारक शेतकऱ्यांनी ही किमया आज घडवून आणली. आगाशे यांच्याकडे 1 एकर शेती असली तरी त्यांच्या इच्छाशक्तीच्या जोरावर अवघ्या काही महिन्यातच पिकात महत्त्वपूर्ण बदल घडवीत ही किमया साध्य केली आहे. त्यामुळे इतर शेतकऱ्यांनी सुद्धा पारंपरिक पिकाला फाटा देत नगदी पीक घेणे आज गरजेचे झाले आहे. Ajay Meshram, bureau report, Krushi Pradhan TV, Bhandara.
आता आपण पाहू शकता आपल्या शेतकऱ्यांचं हक्काचं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी लॉग इन करा www.krushipradhan.tv वर. आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.